अ, या ठिकाणी बघा मित्रांनो, मोठ्या सुरमई आहेत आणि ताज्या आहेत, एकदम फ्रेश सुरमई आहेत. आणि या ठिकाणी बागडे आहेत, फ्रेश बागडे. हे कसे बागडे? दोनशे रुपये किलो मित्रांनो, बघा किती स्वस्त आहेत. आणि दोनशे रुपये किलोनी बागडे लावलेत. आणि ही सुरमई, ही सुर सहाशे रुपये किलो ना, हा, सहाशे रुपये किलो सुरमई आहे. तरी फ्रेश बघा किती मोठी सुरमई आणि एवढी फ्रेश आत्ताच बोटीमधून आलेली आहे. अ, नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आलो आहे करंजा मच्छी मार्केटला, अ, फिश मार्केट जी जेटी आहे त्या ठिकाणी आलो आहे. आणि आज आपण बघणार आहोत कोणत्या प्रकारची मच्छी. आणि अ, आज संध्याकाळच्या मार्केटसाठी आपण आलो आहे. सध्या आप पाच वाजलेत आणि मार्केट किती भरलं आहे ते आपण बघू शकताय. आणि अ, तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय अ, कोणत्या प्रकारची मच्छी आहे आणि अ, किती प्रमाणात मच्छी आहे आणि मच्छीचे रेट काय आहेत ते. चला या मित्रांनो. तर आपण बघतोय आता सध्या सुरुवात झाली मार्केटला, म्हणजे आता पाच वाजलेत, अ, सध्याच सुरू झालं आहे. तर आपण आता स- जाऊया पुढं. मार्केट पूर भरलं आहे. तर आता आपण करंजा मार्केटमध्ये आलो आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय अ, वेगवेगळी मच्छी या ठिकाणी ठेवलेली आहे. आता हे बघा ताजी मच्छी आहे. हे बघा या ठिकाणी पापलेट आहे आणि कोलबे आहेत. हे बघा या ठिकाणी बघ, अ, मग बघा कशी पा-, पापलेट कशी दिले? पापलेट कशी आहे? हे दिलेलं आहे का? हा, अकरा अकराशे रुपये लावले. आणि हे बघा या ठिकाणी पण मच्छी आहे, ही छोटी मच्छी आहे. अ, याच्यात कलेटे आणि अ, हे आहे, अ, वाकट्या वाकट्या ठेवलेल्या आहेत आपण. या, तसंच या टोपलीमध्ये या टोपलीमध्ये बोंबील आहेत. आणि हे बघा हे मित्रांनो, अ, हे पाकट आहे, पाकट आपण बघू शकता पाकट, सर्व ताजी मच्छी आहे एकदम. आणि ही मच्छी कशी माहिती आहे मित्रांनो, अ, पाट्याच्या पाट्या आधीच विकल्या जातात. आता या ठिकाणी मिक्स मावरा आहे, याच्या याच्यात अ, चिंबोरी आहेत आणि अ, वाकट्या आहे, सर्व मिक्स मावरा मावरा आहे. आणि हा आता आपण विचारलं तर ती सर्व गेलेली आहे मच्छी, कारण अ, ज्यावेळी बोटीतनं मच्छी येते त्यावेळीच अ, पाट्यामध्ये अ, ही मच्छी आधीच विकली जाते. हे बघा हे मांदेल आहे आणि ही आहे. तसं आपण आता पुढं पुढं बघूया. अ, या ठिकाणी हे बघा आपण बघू शकता हे छोटे कुपे आहेत.
छोटे कुपे, त्या- त्याचप्रमाणे अ, बोंबील, बोंबलांचं वाटे लावलेले आहेत. अ, या ठिकाणी बागड्यांचे वाटे आहेत. अ, काही मच्छी मित्रांनो डायरेक्ट बोटीमधूनच डायरेक्ट घेतली जाते. हे बघा, हे हा मांदेलांचा वाटा लावलेला आहे. या ठिकाणी पण चिंबोऱ्यांचा वाटा आहे. अ, या ठिकाणी बघा मित्रांनो, मोठ्या सुरमई आहेत आणि ताज्या आहेत, एकदम फ्रेश सुरमई आहेत. आणि या ठिकाणी बागडे आहेत, फ्रेश बागडे. हे कसे बागडे? दोनशे रुपये किलो मित्रांनो, बघा किती स्वस्त आहेत. आणि अ, दोनशे रुपये किलोनी बागडे लावले आहेत. आणि ही सुरमई, ही सुर सहाशे रुपये किलो ना, हा, सहाशे रुपये किलो सुरमई आहे. तरी फ्रेश बघा किती मोठी म- सुरमई आणि एवढी फ्रेश आत्ताच अ, बोटीमधून आलेली आहे.
मार्केटिंग करायला लागतंय, त्याशिवाय त्याचा चालू.
अ, त्याचप्रमाणे या ठिकाणी बघा मित्रांनो, हे हलवा आहे, हलवा. अ, ताई कसं आहे हलवा? पाचशे रुपये किलो. हे बघा, फ्रेश एकदम हलवा आहे, पाचशे रुपये किलो आहे. पाचशे रुपये किलो ठीक आहे, एकदम स्वस्त आहे त्या मानाने. कारण आपण जे ब- गावात गावा ठिकाणी घेतो मच्छी, ती चार पाच दिवस आधीची असते, कधी असते. परंतु या ठिकाणी आपण या बोटी बघू शकतो, या बोटीतनं डायरेक्ट मच्छी अ, या ठिकाणी विकायला असते, त्याच्यामुळे ती फ्रेश असते आणि अ, चांगल्या प्रकारची असते. या ठिकाणी पा हे पापलेट आहेत. ताई कसे पापलेट?
बाराशेला सर्व.
सर्व सर्व हे बघ, या ठिकाणी बाराशेला स- सर्व पापलेट. आपण असे गावा ठिकाणी घ्यायला गेलो तर ते फ्रेश नसतात. आणि या ठिकाणी डायरेक्ट बोटीतून आलेली मच्छी आहे. हे बघ, या ठिकाणी कोलब्यांचा वाटा लावलेला आहे. कोलब्यांचा वाटा कसा आहे मॅडम?
सर्व चारशे.
हे सर्व चारशे रुपयाला. आणि या ठिकाणी आपल्याला फ्रेश मच्छी मि- मित्रांनो मिळते. आपण अ, याच्या समोर बघू शकतोय, अ, हा बंदरगाह आहे, करंजा बंदरगाह. आणि सकाळ आणि संध्याकाळ या ठिकाणी अ, मासे मच्छी आ- येते आणि डायरेक्ट या ठिकाणी अ, मार्केटमध्ये आपल्याला विकायला ठेवली जाते आणि मच्छी एकदम फ्रेश असते. सध्या नवरात्री उत्सव संपला आहे त्या आणि अ, आप- आपण आलो, ज्यावेळी पावसाळा संपतो अ, त्यावेळी मच्छी अ, अधिक स्वस्त असते. आणि जसजसा आपण पुढं जात जाऊ तशी थोडी थोडी मच्छी महाग हो- होत जाते. परंतु फ्रेश मच्छी आणि स्वस्त मच्छी आपल्याला जर घ्यायची असेल तर नक्की मित्रांनो करंजा मार्केटला या. आता बघा मित्रांनो, या बोटीमधून अ, ही आता बोट मासेमारी करून आलेली आहे आणि त्याच्यातून अ, अ, जी मासे आहेत ते आता विक्रीसाठी बाहेर काढले जातात. आता आपण अ, बघतोय हा पाप पा पापलेटांचा एक पापलेटचा एक टोपला आहे. असे टोपले अ, ते काढतात आणि नंतर इथून अ, ते विकण्यासाठी मार्केटमध्ये घेऊन जातात. एकदम फ्रेश पापलेट. हे बघा, आत्ताच अ, याच्यातून आलेले आहे. हे बघा, बोटीतून आलेले आहेत. मामा, ही बोट कधी आ, रात्री आली का? रात्री आली आणि आता हे लगेच इथं विकायला. आणि आपण हे बघू शकतोय, मामा फ्रेश मच्छी घेऊन आता मार्केटमध्ये जात आहेत आणि ते विक्रीसाठी ठेवतात. असेच हे सर्व जे आपण कॉलम बघताय अ, यांचे, या सर्व कॉलममध्ये मच्छी असते आणि ते नंतर विक्रीसाठी अ, मार्केटमध्ये आणतात. आपण या बोटी बघू शकतोय, मासेमारी करून आलेले आहेत आणि आता या पुन्हा मासेमारी करण्यासाठी अ, निघून जातील आणि मग नंतर अ, ते मासेमारी करून पुन्हा अ, या ठिकाणी अ, मासे विक्रीसाठी येणार. आणि अजून अ, या ब बोटींची एक खासियत आपल्याला तुम्हाला सांगतो मी. तुम्ही या बोटी लावण्याची पद्धत बघू शकताय. अ, एक बोट आणि दुसरी बोट. आता तुम्ही कन्फ्यूज होत असाल, अ, ज्यावेळी एखादी समोरची बोट अ, त्यांना काढायची असेल ते कशा प्रकारे काढतील. पण अ, मित्रांनो, ती त्यांचा रोजचा प्र हे असतं, अ, ते बरोबर ती बोट अ, त्या गॅपमधून ते काढणार. आता बघा, एक कोणतीच अ, या ठिकाणी गॅप नाही, परंतु ते बरोबर बोट अ, ते काढणार आणि अ, ते मासेमारीसाठी निघून जाणार. आता अ, काही जण या ठिकाणीच अ, अ, मासेमारी करत आहेत. हे बघा, पागानी मा पारंपरिक पद्धतीने मासेमारी करतायत बोटीतून. आता ज्यावेळी कधी कधी दोन दोन तीन दिवस बोट इथं थांबते त्यावेळी मग अ, इथूनच अ, आपल्या बोटीमध्ये जे असलेलं पाग किंवा काय असेल त्याच्या सहाय्याने मासेमारी केली जाते. आता बघूया. आत्ता मित्रांनो, आत्ता म्हणजे आत्ता खरी मार्केटला सुरुवात झाली. आपण थोडा लवकर आलोय, पण आत्ता मार्केटला सुरुवात झाली आणि हा मार्केट साडेआठ वाजेपर्यंत चालणार आहे. अ, तर आपण बघताय फ्रेश मच्छी इथं आलेली आहे. अ, मामा, ग- कशी म- कसं आहे हलवा?
हा हलवा आहे सातशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो आहे. म्हणजे बघा मित्रांनो, सहाशे रुपये किलोला हलवा आहे. आणि त्याचप्रमाणे हे ब- बोईट आहेत, बोईट शंभर रुपये वाटा.
हा वाटा शंभर रुपये.
बघा मित्रांनो, फ्रेश मा मासा आहे. आणि हे अ, अ, दिगोड्यावरून आलेले आहेत मच्छी न्यायला. आणि अ, ने- तुम्ही नेहमी येता? नेहमी येतो, नेहमी येतो. बघा म्हणजे मित्रांनो, दिगोड्यावरून पण अ, दिगोडा तसेच आपले उरण पूर्व विभागातून अ, या ठिकाणी म- मास मच्छी न्यायला, कारण फ्रेश मच्छी असते या ठिकाणी, फ्रेश मच्छी आणि स्वस्त असते. अ, त्याचप्रमाणे हे बघा, हे ही माकली आहे, दोनशे रुपयाला माकली. हे बघा मित्रांनो, दोनशे रुपयाला वाटा आहे आणि एकदम फ्रेश फ्रेश आहे, आपण बघू शकताय.
या ठिकाणी बघा पूर्ण प- पापलेटांचा वाटा आहे. आणि हे बघा, हे लहान मासे आहेत. म्हणजे काय नाव आहे या माशाचं? मागटा काय? मोट मोटका मोटका बिलजा बिलजा मोटका. हे बघा, ही- हे छोटे मासे आहेत अं, मित्रांनो, पण एकदम चवीला भारी असतात. मोटका मोटका असं म्हणतात किंवा झिलजा झिलजा असं म्हणतात. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, या वाकट्या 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 या याला अं, आमच्याकडं पिठ्या वाकट्या पण असं म्हणतात. पिठ्या वाकट्या, राईट राईट, बरोबर बरोबर. या वाकट्या,
ती भरलेली आणि ती मोठी मोठी आहे.
पिठ्या वाकट्या. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण मच्छी घेतल्यानंतर या ठिकाणी अं, का कटिंगची सोय आपल्याला उपलब्ध आहे. आणि या ठिकाणी अं, यांना अं, चिवणी चिवणी भेटलेली आहे. कसा वाटा लावला चिवणा चिवण्याचा आता? अं? चारशे रुपये वाटा काय? हां हां, पूर्ण जिवंत चिवणी. म्हणजे आत्ता ते बघा, आपण अं, चिवण्यांचं हे बघू शकताय, पूर्ण फ्रेश एकदम. हे बघा. तर मित्रांनो, या या ठिकाणी आपण अं, ही चिंबोरी बघू शकताय, छोटी चिंबोरी, छोटी चिंबोरी आहे. अं, या ठिकाणी मित्रांनो आपण अं, बघू शकताय, अं, या माकल्या आहेत.
सातशे रुपये.
या ठिकाणी माकले आहेत आणि पन्नास रुपये वाटा.
पन्नास रुपये वाटा.
आणि बागडे दोनशे रुपये. दोनशे रुपयाला किती?
सात आणि सात.
अं, आम्ही रायगडकर, आम्ही रायगडकर आणि raigadkar-milindpatil. हे बघ, या ठिकाणी बागडे आहेत. हलवा. अ, तर मित्रांनो, अ, तुम्हाला हा मार्केट कसा वाटला किंवा अ, तुम्ही जे विविध प्रकारचे मासे बघितलेत, अ, त्या माशांना तुमच्याकडे काय म्हणतात किंवा अ, तुमच्याकडे त्या माशांचं रेट काय आहे ते मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.